बघा, एका रकमेचे 2 वर्षाचे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज अनुक्रमे 300 रुपये व 306 रुपये, तर व्याजाचा दसादशी दर किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर, लक्ष द्या. एका रकमेचे 2 वर्षाचे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज अनुक्रमे 300 रुपये व 306 रुपये. प्रश्न सोडवायचा कसा असेल, लक्ष द्या. 2 वर्षाचे सरळ व्याज आणि 2 वर्षाचे चक्रवाढ व्याज, लेकरांनो लक्ष द्या, अनुक्रमे 300 रुपये, 306 रुपये. मग आता इथं प्रश्न असा निर्माण करा की 2 वर्षाचं सरळ व्याज जर 300 रुपये, तर प्रश्न असा निर्माण करा की एका वर्षाचं सरळ व्याज किती? मग आता 300 भागीला 2 हा भाग जातो 150. हे एका वर्षाचं काय आहे? सरळ व्याज आहे. लेकरांनो, चक्रवाढ व्याज या व्यवहारात व्याजावर व्याज आकारल्या जात असते. लक्ष द्या, चक्रवाढ व्याज या व्यवहारात व्याजावर व्याज आकारले जाते म्हणजे पहिल्या वर्षी जे काही व्याज झालं ते व्याज मुद्दलामध्ये समाविष्ट होते आणि मुद्दल वाढते. एका वाक्यात व्याज मुद्दलात समाविष्ट होते. आता व्याजातील हा फरक किती हो? चक्रवाढ व्याज आहे 306, सरळ व्याज किती आहे 300. हा फरक म्हणजे वजा बाकी 6 रुपये हा फरक येताना दिसतो. हा 6 रुपये फरक लक्ष द्या म्हणजे या 150वरील फरक आहे. सरळ व्याज प्रत्येक वर्षी ठराविक व्याजदरानं ठराविक मुदतीत तेच राहणार, मात्र चक्रवाढ व्याज या व्यवहारात व्याज मुद्दलामध्ये समाविष्ट होत असते. याचा अर्थ व्याजावर व्याज आकारल्या जात असते. मग आता हा जो फरक आहे 6, हा 6 रुपये फरक जो आहे तो या एका वर्षाच्या 150 रुपये व्याजावरील आहे. मग इथं प्रश्न असा निर्माण करा लेकरांनो की 150 रुपये व्याजावरील व्याज जर का 6 रुपये आहे तर जेव्हा मुद्दल 100 तेव्हा व्याजाचा दर किती असा प्रश्न करा. लक्ष द्या, इथं या शून्याला हा शून्य गायब, 5 दोन्ही 10, 5 3 15 आणि 3 दोन्ही 6, म्हणजे अंशामध्ये उरलेल्या 2 आणि 2चा गुणाकार 4% हा काय असणार लेकरांनो व्याजाचा दर. लक्ष द्या, व्याजाचा दर. आणि हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या अनेक अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील, चिकित्सात्मक प्रश्न असतील, बुद्धीला, जीवाला, डोक्याला, मनाला अवजड आणि बोजड वाटणारे काही प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर मला ते अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निराकरण तात्काळ केलं जाईल. ओके.